तर मस्त इथं मी महालक्ष्मी जे व्रत असतं आपलं गुरुवारचं मार्गशीर्ष महिन्यातलं, मस्त छान अशी पूजा मांडलेली आहे. आणि नारळावरतीच मी देवी आईचा मुकुट बनवला, कारण मला मुकुट इथं काही भेटला नाही आणि गावाकडे गेल्यानंतर आणावं लागेल. तर मस्त इथं जशी आपण पूजा मांडतो तशी मांडून घेतलेली आहे. याचा ऑलरेडी डिटेलमध्ये व्हिडिओ चॅनलवरती कालच मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, म्हणून आज फक्त दाखवली आणि त्याच दिवसाचं हे रुटीन आहे. पण तो व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करते. तर संध्याकाळी इथं मस्त मी देवीसाठी नैवेद्य बनवायचं होतं मला, तर शिरा बनवणार आहे. आणि भरपूर दिवस झाले डाळ - बट्टी बनवलीच नव्हते, जवळपास 3-4 महिने झाली असतील. म्हटलं चला आज उपवास पण आहे, तो उपवास सोडण्यासाठी मस्त छान डाळ - बट्टी बनवूया. तर आज काय मी सकाळपासून जास्त काही खाल्लं पण नव्हतं आणि फक्त चहा आणि एक ॲपल खाल्लेलं. तर म्हणून म्हटलं मग आज डाळ - बट्टी बनवूया. तर इथं मी गव्हाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे, तर दोन्ही समप्रमाणात घेतलेलं आहे. नाही तर काय करायचं, क्वांटिटी रव्याची थोडीशी जास्त घ्यायची, म्हणजे बट्ट्या ज्या आहे ना त्या मस्त छान होतात, किंवा मग एक समान घेतलं तरीही चालतं, काही प्रॉब्लेम नसतो, छान होतात. आणि जसं ते बट्ट्याचं जे पीठ असतं ना ते दळून आणायचं, मग एकदाच बनवणं होतं आणि ते तसंच पडतं, म्हणून मग ते आणतच नाही, असंच रव्याचं बनवून घेते. तर मग त्यामध्ये मी ना ओवा टाकलेला आहे हातावर थोडंसं चुरगळून, त्यानंतर मीठ टाकलं, थोडीशी हळद टाकली आणि आपलं तेल जे असतं ना तर तेल गरम करून टाकलेलं आहे. आणि एक इनोची जी आपलं पॅक असतो ना पुडी ती टाकलेली आहे. इनोऐवजी तुम्ही खायचा सोडा पण टाकू शकतात, पण इनो टाकता इनोने पण खूप छान बट्ट्या ज्या आहेत तर होतात. तर पीठ जे आहे तर घट्टसर मळून घ्यायचं, म्हणजे आपण चपातीला मळतो ना तसं थोडंसं सैल नाही मळायचं, चांगलं घट्ट मळायचं, म्हणजे बट्टेसाठी घट्टच लागतं असं पीठ थोडंसं. त्यामुळे तर सगळं जे इथं मी पीठ आहे तर ते मळून घेते. आणि रव्यामुळं काय होतं, बट्ट्यांना चांगल्या मस्त सॉफ्ट होतात, वरतून जरी असे एकदम खुसखुशीत आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट होतात, खायला पण एकदम चविष्ट लागतात. तर इथं मस्त छान असं मी पीठ मळून घेत आहे बघा. तर थोडंसं तुम्हाला म्हटलं ना कडकच ठेवायचं, एकदम सैल करायचं नाही, म्हणून मग मी असं थोडंसं जोर लावून मळते. आणि घट्ट केलं ना तर मग बट्ट्या ज्या आपल्या तर कडक म्हणजे सॉरी पातळ जर पीठ झालं ना तर मग बट्ट्या कडक होतात, त्यामुळे त्या असं जे आहे ते पीठ थोडंसं घट्टच ठेवायचं, म्हणजे पातळ नाही करायचं. तिथं छान मी पीठ मळून घेतलेलं आहे.
आणि मी काम करते म्हटल्यावर पिल्लू आला नाही असं होऊच शकत नाही. तर मग पाठीमागे कसं डब्बा घेऊन काहीतरी काढायचं काम चालू आहे, त्यामुळेच मग सगळ्या गोष्टींना उशीर होतो, स्वयंपाकही लेट होतं, बाकीचे कामही लेट होतं. तो काही ना काही तिथं पराक्रम करणार म्हणजे करणार, तोपर्यंत मी कामं करते तर तोपर्यंत. तर असं हे काम असतं आमचं, काहीतरी घेतलं म्हणून मग मी लगेच वरती ठेवलं. तर असंच चालू असतं. लहान मुलं म्हटलं तर त्यांचं कामच आहे पसारा घालायचं, तुम्ही काही करा ते काही पसारा घातल्याशिवाय राहणार नाही. बघा मस्त मी जे होतं ते पीठ मळून घेतलेलं आहे आणि गोळे करते. जर तुम्हाला डायरेक्ट पातेल्यामध्ये उकडायचं असेल ना तर डायरेक्ट मोठे मोठे गोळे केले तरीही चालतात, पण मी इडलीच्या भांड्यामध्ये उकडणार आहे, त्यामुळे त्यामध्ये जसे पाहिजे ना तसे छोटे छोटे करून घेते मी. आणि कुकरमध्ये डाळ पण लावलेली होती, तर डाळ पण शिजून घेतलेली आहे. तर बघा या पद्धतीने तर इडलीच्या भांड्यामध्ये या साईजचे करायचे, जसं इडलीची साईज असते त्यामध्ये. आणि त्यात कसं आहे ते वाफेवर उकडले जातात आणि पाण्यामध्ये म्हटलं ना त्यात पण शिजतात, पण मग मला आवडतं असं झटपटही होतात. आणि मेन म्हणजे मग पाण्यात शिजलं ना त्याला तेलही जास्त लागतं तळण्यासाठी, म्हणून त्याला काही तेल एवढं काही लागत नाही तळण्यासाठी जर आपण असे वाफेवर उकडले तर. तर इथं मी जे इडलीचं पात्र आहे ना माझं, त्याला त्या डिशला तेल लावून घेत आहे सगळ्यांना, म्हणजे खाली चिपकणार नाही. आणि त्यामध्येच आपल्याला हे गोळे ठेवायचे आहे बट्टीचे. तर असं एक एक करून ठेवते बघा मी, या पद्धतीने ठेवायचे. आणि फक्त ठेवताना काय करायचं, आता हे असं ठेवलं ना तर दुसरं ठेवताना काय करायचं, त्याचे छिद्रे बट्टीवर आले पाहिजे आणि छिद्र्यावर वरची बट्टी आली पाहिजे, असं ठेवायचं अपोजिट, म्हणजे एकमेकाला चिपकत नाही, ती साईज उंच होऊन जाते ना, मग त्यामुळे त्या पद्धतीने ठेवायचं. बघा असं ठेवते मी आता, बट्टीवर छिद्रे ठेवले आणि इकडून जी बट्टी होती त्यावर बट्टीवर बट्टी नाही ठेवायची, म्हणजे एकमेकाला चिपकत नाही. तर 3 गोळे जास्त झाले होते म्हणून मग मी म्हटलं त्यामध्येच करूया, कारण स्पेशल त्यासाठी कुकर लावायला की आपल्याला परवडणार नाही, त्यामुळे मग मी त्यामध्येच ठेवून दिलं बघा या पद्धतीने. आणि झाकण लावून ठेवायचं एक 10 ते 15 मिनटं कमी गॅसवरती. छान ज्या बट्ट्या आहेत आपल्या उकडल्या जातात, तोपर्यंत मग डाळीची पण तयारी करून घेते. तर किचन ओट्या आवरून घेतला. तर इथं डाळीसाठी मी मिरच्या कट करते, त्यानंतर टोमॅटो, कढीपत्ता, जे जे साहित्य लागतं डाळीसाठी ते काढून घेते. आणि जी डाळ ना थोडीशी स्पायसी जर असेल ना तर मग छान लागते. टोमॅटोच्या बिया ज्या आहे ना कधीच खायच्या नाही, कारण त्या चांगल्या नसतात, कोणत्याही बिया असू दे त्या अजिबात चांगल्या लागत नाही खाण्यासाठी. तर इथं मी टोमॅटो पण कट करून घेते. तर 2 टोमॅटो टाकते, कारण मग आम्हाला पिल्लूला टोमॅटो जास्त आवडतं असंही कच्चं खायला, आणि तो आला ना तर घेऊन टाकेल, म्हणून म्हटलं मग एक्स्ट्राचंच कट करू दे आणि डाळही छान होईल टोमॅटोने. तर टोमॅटो मी इथं कट करून घेते. तर बघा या पद्धतीने थोडंसं बारीक कट करायचं, म्हणजे ना लवकर मग ते परतल्या जातं आहे. तर इथं मी डाळीसाठी कढीपत्ता, मिरची, त्यानंतर तेजपत्ता सर्व काही काढून घेतले. टोमॅटोही कट केलेला आहे आणि आता अद्रक लसूण पण काढून घेते, म्हणजे मिक्सरमध्ये कुटून घेणार आहे. त्यानंतर इथं जी धनिया होती ना ती पण स्वच्छ धुवून घेतली आणि आता कट करून घेते. म्हणजे सर्व साहित्य काढलेलं असेल ना तर काही टाकायचं राहिलं ना तर मग विसरत नाही त्यामुळे.
तर सर्व काही जे होतं डाळीचे साहित्य मी ते काढून घेतलेलं आहे बघा. आणि तुम्ही म्हणाल हा चॉपिंग बोर्ड तर तो वरतून पडला होता त्यामुळे तुटलेला आहे. आणि आणखी एक म्हणजे तर यांनी त्यावरती नारळ फोडायला गेले, म्हणजे आपलं नारळ फोडलेलं होतं त्यातलं फक्त आपल्याला खोबरं काढायचं होतं, तर त्याच्यामुळं त्यांनी दणका जोरात दिला ना त्यामुळे तो तुटून गेलेला आहे. पण सध्या काही चालतंय तर चालू दे म्हटलं, नंतर मग स्टीलचाच घेईल मी. त्यानंतर इथं जे खलबत्त्यामध्ये ना तर मी अद्रक आणि लसूण कुटून घेते बघा. म्हणजे छान लागतो कुटलेला आणि ठेचलेला यामध्ये मिक्सरपेक्षा खलबत्त्यामध्ये, म्हणजे तो कसा थोडासा दाटसर राहतो ना, म्हणून त्यामुळे मग त्याची टेस्ट पण चांगली येते. तर आता डाळ कशी बनवते तर मी ते तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यानंतर मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायचा, छान परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची टाकते, हिरवी मिरची पण छान तळून घ्यायची. आणि हिरवी मिरची तळल्यानंतर मग मी त्यामध्ये तेजपत्ता टाकते आणि दोन्ही छान तळून झाल्यानंतर मग कढीपत्ता टाकायचा आणि कढीपत्ता चांगला तळून द्यायचा. तो जेव्हा छान तळला जातो, कडक होतो ना, म्हणजे छान पूर्णपणे तळला जातो तर खायलाही छान लागतो. आणि कढीपत्ता आपल्या केसांसाठी किती चांगला आहे ते तर माहीतच आहे सगळ्यांना. त्यानंतर त्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकली, तीही छान परतून घ्यायची. आणि मग त्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटो कट केलेले होते ते टाकले, ते पण छान परतून घ्यायचे. आणि बघा टोमॅटो जे आहे ना तर पूर्ण मॅश होईपर्यंत त्यामध्ये छान परतून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद टाकली, लाल तिखट टाकलं 1 चमचा आणि 1 चमचा मी इथं दुसरं जे माझ्याकडे गरम मसाला तो टाकला आणि इथं 1 चमचाभर जो आपला चिकन मसाला असतो ना तो टाकलेला आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आहे ना तर छान मसाला आपला जो आहे तो परतून घ्यायचा आहे बघा. म्हणजे आपली डाळीची टेस्ट ना एकदम छान येते. आणि या स्टेजला तुम्ही इथे चिंचाचं पाणी पण टाकू शकता, म्हणजे चिंच भिजू घालायची पाण्यामध्ये आणि ते पाणी किंवा मग असं नंतरही आता डाळी आता जेव्हा पाणी टाकताय त्यावेळेसही टाकू शकतात. पण फोडणीमध्ये टाकलं तर त्याचं टेस्ट जे आहे ते छान उतरते, पण मी नंतर टाकलं वरतून. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि इथं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि मस्त एक दणकून डाळीला जी आहे तो उकळी काढून घेते. तर डाळीला फोडणी दिली तोपर्यंत आपल्या बट्ट्याही छान उकडलेल्या आहे बघा, किती छान फुललेल्या आहे. सुरीने चेक करून बघायचं की आतमध्येपर्यंत शिजल्या का आहे की नाही, उकडल्या आहे की नाही. डाळीला उकळी येते तोपर्यंत इथं शिरा करून घेते, कारण रवा मी ऑलरेडी भाजून घेतलेला होता आणि शिरा मला नैवेद्यासाठी बनवायचा आहे. त्यामुळे तर इथं मी कढईमध्ये तूप टाकलं, त्यानंतर त्यामध्ये मी बारीक कट केले ड्रायफ्रूट टाकणार आहे. ड्रायफ्रूट पण त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आणि छान परतून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मग रवा तर ऑलरेडी मी भाजूनच ठेवलेला आहे, तुम्हाला म्हटलं तसं. तर बघा इथं मी चॉप करून घेतलेले आहे ड्रायफ्रूट, काजू आणि बदाम, आणि ते छान त्यामध्ये तुपामध्ये आहे ते छान परतून घ्यायचे, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो आणि त्याचं मॉइश्चर जे आहे तर ते पण निघून जातं. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि तोपर्यंत पाण्याला उकळी येते तर तोपर्यंत हे पण मी इडलीच्या भांड्यातून काढून घेते, म्हणजे ते लवकर थंड होईल. असे जर कामं केले ना तर पटपट स्वयंपाकही होतो आणि आपला वेळही वाचतो. तर हे थंड होतं आहे तोपर्यंत तिकडं जी आपली जे आहे शिरा बनवायचा आहे तर त्याला उकळी पण येईल, तोपर्यंत हे काढून घेते म्हटलं. गरम आहे त्यामुळे मग मी सांडशीने पकडलेलं आहे, नाही तर थंड झाल्यानंतर मग कट करणार आहे. थंड झाल्यावर शक्यतो कट करायचं, हे पण मी थंड झाल्यावरच काढते, पण कामं पटपट होण्यासाठी असे कामं करावं लागतात. तर हे सर्व जे आहे तर मी आता काढून घेतलेलं आहे आणि बघा खाली अजिबात चिपकलेलं नाही आहे, तर सर्व लगेच हात लावल्या लावल्या निघून येते, तर काहीच वेळ लागत नाही त्याला निघण्यासाठी बघा. आणि फुललेली पण बघा किती, तुम्ही गोळे बघितलेच असेल आणि खरंच खूप टेस्टी होते. तुम्ही जर कधी अशी बनवत नसेल तर ही पद्धतीने बनवून बघा आणि कशी झाली ना ते पण कमेंट करून नक्की सांगा. तर बघा इथं मी बट्ट्या सर्व काढून घेतलेल्या आहे आता आणि आता मला कट करायचे आहे. तर पिल्लूचं मध्ये मध्ये चालूच आहे, थोडेसे गरमच होत्या पण मी लगेच कट करते कारण एवढा वेळ नव्हता. नंतर मग मला पूजा आरती करायची आहे, तर लवकर झालेली आरती म्हणजे बरं असतं, लेट झालेलं मग कसं 7 साडेसातला करून घेईल म्हटलं, तर मग तरी पण मग लेट होतंच बट्ट्या बनवायच्या म्हटलं तर. तर मी सर्व बट्ट्या ज्या आहेत तिथं कट करून घेते. मी इथं 4 भाग करते, तुम्ही 4पेक्षा जास्तही करू शकतात. तर आतमध्ये बघा एकदम सॉफ्ट आणि मस्त शिजलेले आहे आणि एकदम सॉफ्ट होतील, मस्त खुसखुशीत आपल्या बट्ट्या तयार होतात, अजिबात कडक वगैरे होणार नाही का काहीही होणार नाही, एकदम टेस्टी होतात. एकदम ठिसूळ हाताने जरी तुम्ही असं तोडले ना लगेच तुटेल, वरतून एकदम खुसखुशीत आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट अशा बट्ट्या आपल्या ज्या आहेत त्या तयार होतील. तर इथं मी सर्व ज्या आहे तर बट्ट्या कट करून घेतलेल्या आहे बघा आणि पिल्लू इथून हलायला तयार नाही आणि त्या डब्यामध्ये तुम्हाला दिसत असेल तर त्यामध्ये मी रवा भाजून ठेवलेला आहे. तर इथं पाण्याला पण उकळी आलेली आहे. तर आता मी इथं शिरा बनवून घेते. तर थोडा थोडा रवा टाकते आहे, थोडा थोडा करून, म्हणजे आतमध्ये गुठळ्या वगैरे होत नाही आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर मग आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकतात, पण मी एक ग्लास पाणी टाकलेलं होतं तर 5-6 चमचे रवा तर आहे ना तो बस होऊन जातो, किंवा तुम्हाला दूध टाकायचं असेल तर तेही टाकू शकतात. आणि किती काही होऊ द्या, हाताला चटके बसले तरी चालतील, पण गॅस खराब झालेला मला बिलकुल आवडत नाही, किती काय होऊ द्या. नाही तर तुम्ही बघत असाल मध्ये मध्ये मी पुसतच असते खराब झाला तरी. तर बघा इथं मस्त जो आहे तर रवा छान शिजत आहे आणि पूर्णपणे शिजू द्यायचा आणि त्यानंतरच साखर टाकायची, म्हणजे जो आपला शिरा आहे ना तर मस्त छान टेस्टी होतो. बघा मी इथं पूर्ण शिजलेला आहे आणि आत्ता यामध्ये ह्या स्टेजला मी यामध्ये साखर टाकणार आहे, तरी पण ही कढई ना लागते म्हणून मी लवकर टाकली. नंतर पूर्णपणे छान शिजवून घ्यायचं आणि मग त्यामध्ये आपल्याला साखर टाकायची असते. तर साखर त्यामध्ये छान मिक्स करून घेतलेली आहे आणि पूर्ण आपला जो शिरा आहे ना छान परतून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं त्यामध्ये. आणि यामध्ये मी थोडीशी विलायची पण टाकलेली आहे, त्यामुळे टेस्ट पण छान येते. तर मस्त इथं शिरा तयार होतो. तो थंड झाल्यानंतर आणखी घट्ट होईल. आता जरी थोडा पतला वाटत असेल आणि पिल्लूलाही थोडासा पतलाच पाहिजे असतो, त्यामुळे मग मी थोडासा पातळच ठेवते, खूप जास्त घट्ट करत नाही. आणि असंही थंड झाल्यावर तो आणखीनच घट्ट होतो म्हणून. तर हा नैवेद्यासाठी आज मी शिरा बनवलेला आहे आणि मस्त इथंच आपलं जे आहे डाळ पण तयार झालेली आहे. तर आता फक्त मला जे आहे तर बट्ट्या फक्त तळायच्या आहे तेलामध्ये. तर शिरा काढून घेते आणि मग बट्ट्या तळून घेते कढईमध्ये. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवते, तोपर्यंत इकडे पिल्लूचं काहीतरी काम चालू आहे आणि डाळीला पण उकळी येते. तर आता बघा इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चांगलं तेल तापलेलं आहे आणि बट्ट्या जे आहे तर त्या गरम म्हणजे त्याला चांगलं कडकडीतच तेल गरम लागतं, कारण तळायला वेळ लागतो बट्ट्यांना. तर मस्त इथं मी बट्ट्या तळून घेते आहे बघा. थोडासा वेळ लागतो बट्टी तळण्यासाठी, ती लवकर तळली जात नाही. म्हणून मी तुम्हाला म्हटले ना वेट लॉस करायचं आहे, त्यामुळे मग मी बट्ट्या काही जास्त आता बनवत नाही. तर पहिलं आम्ही दर महिन्याला म्हणा बट्ट्या राहायच्याच किंवा मग काही कार्यक्रम असू दे बट्ट्या व्हायच्याच, पण आता काही जास्त खात नाही. खूप दिवसातून एखाद्या वेळेस बनवलं तर बनवलं असं आहे. आणि बघा आता मस्त छान बट्ट्या इथं आहे तर तळून झालेल्या आहे, म्हणजे आता तळत आलेल्या आहे. खूप जास्त लाल पण करायच्या नाही, म्हणजे पूर्ण त्याचा कलर पण चेंज होऊ द्यायचा नाही. बघा आता थोडंसं कलर चेंज झालेला आहे किंवा सोनेरी कलर आलेला आहे, तर म्हणजे आपल्या बट्ट्या ज्या आहेत त्या छान तळलेल्या आहे. आणि पुन्हा मी बाकीच्या पण तळून घेते याच पद्धतीने. तर तो फक्त एवढंच आहे ना, तर बट्ट्या तळायला ना थोडासा वेळ जास्त लागतो, बाकी काही नाही. आणि मस्त आपल्या बट्ट्या तयार झालेल्या आहे. आणि त्यानंतर मग इथे मी तुम्हाला म्हटलं ना आरती करायची, तर दिवा वगैरे सर्व लावलेला आहे. त्यानंतर आता आरती करतोय आम्ही. दिवा लावून घेतला, नैवेद्य मी तुम्हाला म्हटलं ना शिरा बनवलेला आहे.
सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनतीने फुले चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, जा श्यामाचा वाटपाय सदना, संकटी पावावे निर्माणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व लक्ष्मी माते, प्रसन्न होऊनी आता वरदे अम्माते, जननी तुझ ऐसी या नाय त्रिभुवनी, सुरवर वंदिते मस्तक ठेवूनी तव चरणी. जय देवी जय देवी श्री महालक्ष्मी माते, प्रसन्न होऊनी आता वरदे अम्माते. गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहार, सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वज मंगलं पुंडलीकाक्ष मंगलाय धनोहरे. सर्व मांगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
तर मस्त छान गणपती बाप्पाची, त्यानंतर महालक्ष्मीची आरती केली, त्यानंतर सर्व काही आरती करून घेतली. आणि त्यानंतर मग आता मी इथं आरतीला पाणी फिरवते, कारण कधी पण आरती झाल्यानंतर पाणी फिरवायचं आणि त्यानंतरच मग देवाला पण आरती द्यायची, आपण पण घ्यायची. आणि मेन म्हणजे सगळ्या देवांना द्यायची, म्हणजे पूर्ण गोल फिरायचं घरातील देवांना. त्यानंतर आपण ज्यांची पूजा करतोय ते तर बघा पूर्ण एक राऊंड फिरायचं, म्हणजे आपण घालिंग लोटांगणच्या वेळेस जसं फिरतो ना तर सगळीकडे आरती द्यायची घरामध्ये पण. आणि बघा पिल्लूला पण लगेच घाई होते.
अगरबत्ती वगैरे लावण्याची. तर चालूच असतं बघा कसं आरती देतोय. तर मस्त छान आरती झाली आज. आणि असं काही असेल ना तर घरामध्ये एकदम प्रसन्न वाटतंय. आणि बघा मस्त छान अशी ही पूजा होती संध्याकाळपर्यंत माझी. आता ही उद्या आपल्याला याची उत्तरपूजा करायची असते. आणि मस्त छान आरती झाली, सर्व काही आवरलं. आणि त्यानंतर मग आता जेवण करते. तर मस्त डाळ - बट्टी आणि कांदा, लिंबू, लोणचं सर्व काही होतं जेवणामध्ये. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.